नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आपलं हॉटेल आज सकाळची वेळ झालेली आहे आणि आपण पूर्ण साफसफाई वगैरे आपली सगळी झालेली आहे. पहा, आज बाहेरचं वातावरण, पाऊस उघडलेला आहे आणि खूप छान असं वाटतंय पाऊस थोडा थांबला असल्यामुळं, कारण नाशिकला खूप पाऊस राहतो. दोन तीन महिने कंटिन्यू पाऊस होता, पण आता दोन दिवस झालं पाऊस उघडला आहे, तर थोडंसं छान वाटतंय वातावरण वगैरे. आपल्या खाली ओला शोरूम आहे, आपलं हॉटेल ह्या जिना वरच्या मजल्यावर आपलं हॉटेल आहे, हॉटेल ताईसाहेब. पहा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपले तुळशीचे खूप छान रोप आले होते, मी तुम्हाला दाखवले होते. आणि आता पहा, आपले जेवढे रोप आले होते तेवढे मी खाटूश्यामला गेले होते, तर सगळे रोप आपले हे होऊन गेले पूर्ण, एक पण रोप राहिलं नाही. मी आत्ता हे मैत्रिणीकडून दुसरी तुळस आणली आणि ती लावलेली आहे. पहा, हे आपले हॉटेलमधले मेनू कार्ड. तुम्हाला म्हणजे आल्यावर जी भाजी वगैरे पाहिजे नसन ती आपण पंधरा वीस मिनटात बनवून देत असतो. थाळी आपली रेडी असते, तयार असते थाळीमध्ये जे आपल्याला रोजचं द्यायचं आहे ते. पण मग तुम्हाला जर थाळीतली भाजी नाही आवडली, मग एक्स्ट्रा फॅमिली आल्यावर एक्स्ट्रा घेतात, शेवभाजी, पनीर भाजी, वेगळं जसं त्यांना लागन तसं. आज एकादशी आहे आणि आपली खाटूश्यामची आज पूजा आहे, खाटूश्याम महाराजांची. असं आपण एक गौरी घ्यायची, गॅसवर गरम वगैरे करून घ्यायची गौरी, आणि नंतर आपल्याकडं मातीचं जे भांडं असन, पंती असन, त्याच्यामध्ये ती ठेवायची आणि आपल्याला जय श्री श्याम जय श्री श्याम असा जप करत त्याच्यावर तूप आपल्याला त्या अग्नीवर सोडायचं आहे. पहा, आज खाटूश्यामला मी नवीन वस्त्र पण घातलेले आहेत. आज दादानी पूजा केली, अभिषेक केला खाटूश्यामचा. आज दादानी पूर्ण पूजा केलेली आहे, मांडलेली आहे. पहा आज, आणि दादानीच आज अभिषेक पण केला, कारण कसं राहता कस्टमर पण राहता, स्वयंपाकाची घाई वगैरे राहते, त्याच्यामुळं मग ज्यांच्या हातात जे काम पडन ते आम्ही करत असतो. आणि हे पहा, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे ह्याला हादग्याचे फुलं म्हणतात ह्याला. आणि हे मधलं जे काडी आहे ते आपल्याला सर्व काढायची आणि हे जे असे पाकळ्या पाकळ्या पूर्ण ह्या फुलाच्या घ्यायच्या आहे, हादग्याचे फुलं असं म्हणतात ह्याला. आणि ह्याची भाजी खायला खूप छान लागते. पहा, हे अशा कळ्या पण राहतात, त्या कळ्यामधली पण ही अशी काडी आपल्याला काढून टाकायची. जी वरची जाड काडी आहे ती घ्यायची, पण ह्याच्या आतमध्ये परत एक काडी असते ती काढून टाकायची.
एकदम साधी सोपी भाजी आहे. जिरे मोहरीची फोडणी द्यायची, लसण आलं टाकायचं आणि नंतर हे फुलं टाकायचे आणि छान परतून घ्यायचे आलटून पलटून. ह्याला लगेच असं म्हणजे पाणी सुटतं. आपण जसं मेथीची वगैरे भाजी बनवतो सेम त्या टाईप, पण ह्याच्यामध्ये मसाले वगैरे आपल्याला टाकावं लागतं. आपण मेथीच्या भाजीत एवढे मसाले नाही घालत, पण ह्याच्यात मसाले टाकले का मग छान लागते. आणि काळ्या मसाल्याची जर केली तर खायला एकदम अशी टेस्टी लागते. मी इथं काळा मसाला, थोडा गरम मसाला, हळद, काश्मीरी लाल तिखट टाकले आणि चवीनुसार मीठ घातलं आणि छान आलटून पलटून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता त्याला पाणी पण त्याच्या अंगचं सुटतं, आपण काही पाणी वगैरे ह्याच्यात काही घालत नाहीत. नंतर डाळ वगैरे घालायची. मुगाची डाळ थोडी भिजून ठेवली होती, मग ती घातली. आणि ही भाजी आहे ना तांदळाच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, कशासोबत पण छान लागते. पण तांदळाच्या भाकरीसोबत जर खाल्ली तर आणखीन छान लागते ही भाजी. पहा, थोडासा कूट वगैरे घालायचा त्याच्यामध्ये. आमच्याकडं प्रत्येक भाजीमध्ये कूट घालतात, काही काही भागात घालत नाही. कमेंटमध्ये सांगा मला कोणाच्याकडं म्हणजे घालत नाही काही नाही. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. एक वाफ द्यायची, नाही दिली तरी चालते. मी अशीच इकडं पोळ्या एकीकडे चालू होत्या. संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत. आता सर्वांना जेवायला बसायचे. मला तर उपवासच आहे एकादशी. पहा, मी इथं आहे ना एका पातेल्यात पाणी घेतले आणि नंतर दूध ओतले. म्हणजे काय होतं, आपलं दूध जे आहे असं डागल्यासारखा वास येतो, दूध उकळलं का करपल्यासारखं होतं. कधी पातेल्याला दूध पण करपतं. माझं दोन तीन वेळेस असंच झालं. नेमकं काय प्रॉब्लेम आहे तेच कळेना. दूध इतकं घट्ट असतं आमचं, तीन चार लिटर आम्ही दूध घेतो, इतकं घट्ट दूध राहतं. पण ते दोन तीन दिवस आहे ना असं सारखं डागल्यासारखा वास येत होता. वरून पाणी म्हणलं दूध घट्ट असल्यामुळं डागत असेल म्हणून वरून पाणी टाकून तापवलं तरी पण वास यायचा. मग मी ही ट्रिक वापरली. अगोदर पातेल्यात पाणी घेतलं आणि नंतर वरून दूध ओतून मग तापवलं, तर मग आता दूध वगैरे डागत नाही. आणि पाहू शकता हे दूध हे पण आपलं घरचंच आहे, ह्याच दुधाचं मी लावलेलं. तूप पण छान निघतं आणि दही पण होतं आपलं, चहा वगैरे सर्व.